जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, शेतकऱ्यांचा आता एकच प्रश्न राहिलेला आहे सर, की हा पाऊस कधी उघडेल आणि आता आम्हाला पेरणी कधी करता येईल? कारण की आज 2 तारखेला सर बुलढाणा जिल्ह्यात सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आणि अनेक हवामान अभ्यासकांनी शेवटचा पाऊस सांगितलेला आहे सर हा.
हं,
तर काय बोलणार याबाबत सर तुम्ही?
हं. वारंवार वारंवार शेवटचा शेवटचा असं लांबवणार तरी कधी? एकदा ठोक तारखा देऊन टाकायच्या आणि मोकळं व्हायचं. मी पहिलेच सांगितलं शेतकऱ्यांना की 5-6 तारखेपर्यंत वातावरण हे कधी कधी उघडल्यासारखं वाटेल आणि कधी कधी असं येईल की पहिल्यासारखा देखील मोठा पाऊस 40% 30% भागांना हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत राहणार आहे. आणि ती परिस्थिती तुम्ही अजूनही पाहताय, कधी कधी असं उघडल्यासारखं वाटतंय, तसं होणारं चित्र नाही आहे. पुढील सुद्धा 5 तारखेपर्यंत तारीख पण तीच आहे आणि बोलणारा पण तोच आहे की 5 तारखेपर्यंत तरी हे वातावरण कमी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे वारंवार सुद्धा सांगत आलेलो आहे, प्रत्येक व्हिडिओ चेक करून बघा की 6 आणि 7लाच थंडी महाराष्ट्रामध्ये ॲक्टिव्ह होईल. 5ला जरी बंद होत असला तरी 6-7ला ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि थंडीची जी काही चावल असेल एक्झॅक्टली 6-7 म्हणत नाही, डायरेक्टली 7च सांगतो की एक दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकतं, पण 7 तारखेला तुम्हाला थंडी दाखवणार आहे. आणि चांगल्या पद्धतीची कडाक्याची थंडी ज्यावेळेस तुम्हाला मी पेरण्याच्या तारखा दिल्यात 9 आणि 10, तर ह्या 10 तारखेलाच तुम्ही बिनधास्त गव्हाच्या पेरण्या, हरभऱ्याच्या पेरण्या देखील करू शकता. आता सकाळपासून आपण जर बघितलं तर बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये, जालन्याच्या अनेक भागांमध्ये, तालुक्यामध्ये पाऊस आज चालू आहे. पाऊस थोडा तिरका नाही, काही ठिकाणी अतिशय मोठ्या पद्धतीचा हा पाऊस चालू आहे. तर ही परिस्थिती अजूनही निवळलेली नाही. दिसेल निवळल्यासारखी एक दिवस आड, 2 दिवस आड, पण ही निवळलेली नाही आहे. अरबी समुद्रात जे काही लो प्रेशर अडकलेले आहे, पॅसिफिक महासागरात जो काही लानिना अडकलेला आहे, अजूनही तो तीव्रता कमी केलेली नाही आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यातले पण पावसात तुम्हाला मागे पण बोललो होतो व्हिडिओमध्ये की नोव्हेंबर महिन्यात 2 टप्प्यामध्ये पाऊस आहे, एक पहिला आठवडा आणि एक शेवटचा 21 तारखेच्या दरम्यान सुद्धा आहे. मग आता एक प्रश्न असाही पडतोय की जर पेरण्या 10-11ला केल्या आणि शेवटच्या पावसात परत जर गाठलं तर कसं करायचंय? पण मी तुम्हाला त्याच्यातलाही मार्ग सांगितला. जर हवामानाच्या भरोश्यावर तुम्ही पेरण्या थांबवल्या तर डिसेंबर महिन्यात सुद्धा पेरण्या तुम्हाला करता यायच्या नाहीत. त्यामुळे थोडी मर लागेल, 20%, 10%, 20% थोडंफार हरभरा, सोयाबीन, गहू पण मर लागेल, पण त्याला सोडून आपल्याला पेरणी लांबवता येणार नाही आहे. बेमोसमी कामाचं नियोजन बेमोसमीच राहील, बेमोसमीच आवरेज येईल, त्यामुळे ही रिस्क घ्यावीच लागणार आहे आपल्याला एकंदरीत. मग ही रिस्क यावेळी का घ्यायची? 9-10ला जे काही आपण पेरण्या सांगतोय की त्यावेळेस थंडी तुम्ही जी पाहिली नाही आता ह्या वर्षामध्ये, ती थंडी तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. टेम्परेचर चांगल्या पद्धतीचं कमी होऊन थंडीची तीव्रता बऱ्यापैकी वाढणार आहे. तर ती तारीखसुद्धा तुम्हाला मी मागेच पण जाहीर केली, आता परत एकदा सांगतोय की आपल्याला जवळपास चांगली थंडी 7ला सकाळी आणि संध्याकाळी ॲक्टिव्ह होईल आणि तिथून पुढे रोज 1-1 अंश पारा खाली घसरत थंडी 10 तारखेपर्यंत कडाक्याची जाणू लागेल. ठीक आहे. आणि या काळात सुद्धा जसं की पुढच्या काळामध्ये आपण सांगतोय की 15-16च्या पुढे म्हणजे 21 तारखेला वातावरण बिघडणार आहे, तर ते 21 तारखेला नक्की बिघडेल. त्याचा पाऊसही मध्यम किंवा चांगलाच राहील. त्याचे जिल्हे वगैरे सगळे वेगळे आहेत, पण त्याचा धाक मी आज देत नाही कारण की आपल्या पेरण्या अजून थांबलेल्या आहेत. आता आपले 2-3 महत्त्वाचे देखील मुद्दे उपस्थित केले होते शेतकऱ्यांनी की आमच्या शेतातली वापस झाली तर पेरणी कशी करावी. तर ही काय बळजबरी नाही आहे की वल्यातच ती पण मारा वगैरे करा.
हो सर.
जशी वापसा होईल ना 5च्या पुढे, 5च्या आत वापसा जरी झाली तरी मला वाटतं थोडं थांबलेलं बरे, ज्याचा त्याचा निर्णय आहे. पेरणी संदर्भात मी फारसं तुम्हाला वेठीस धरू शकत नाही आहे. पण 5च्या पुढे आणि 10च्या आतमध्ये ज्यांच्या कोणाच्या शेतातल्या जमिनीची वापसा झालेली असेल त्यांना मी 7 तारखेपासून पुढे म्हणजे 10 तारखेपर्यंत सल्ला देतो की पेरणी करू शकता, थंडीची लेवल वगैरे आहे. आता पावसासंदर्भात बोलूया. पावसाची मजल आज अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादापर्यंत मजल मारलेली आहे. बुलढाण्यातही अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी ऊन देखील पडते आहे. पण आजचा पाऊस मराठवाड्यात सुद्धा त्याच तीव्रतेचा आहे. त्यात लातूरचा समावेश केला आहे, आज आपण बीडचा केला आहे, अहिल्यानगर पण केला आहे. त्यानंतर परिस्थिती धाराशिवकडे आहे, सोलापूरकडे आहे, हिंगोली आहे, वाशिम आहे, अशा अनेक भागांमध्ये वर्ध्यापर्यंत देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार ह्याच गोष्टीचं नियोजन करायला सांगतो की 5पर्यंत तरी सुट्टी आपल्याला नाही आहे. त्यामुळे कधी कमी, आता उद्या परदेशी परत कमी झाल्यासारखं वाटेल, की पाऊस गेल्यासारखं वाटेल. पण मी काय म्हणतोय की 5पर्यंत निर्णयच घेऊ नका. कापूस वेचायचा तर आपल्या रिस्कवर वेचा. कापूस वेचणीला फार तर फार 1-2 दिवसाआड चान्स मिळत जातील याच्यामध्ये. आता राहिलेच किती की आज 2 नोव्हेंबर आहे, 4 दिवस तर थांबायचं आपल्याला 6 तारखेपर्यंत, 5पर्यंत हे कंडिशन आहे. 6ला आपण आपलं नियोजन सुरू करू शकतो. किंवा ज्यांना अजूनही विश्वास आहे की आपल्या थंडीमध्येच पेरायचं आहे त्यांनी 8-9ला सुरुवात करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही
हो सर.
आहे.
सर.
आणि एक अजून सांगतो वारंवार की ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्या पद्धतीने नियोजन करा. कारण की आता महाराष्ट्रात असं झालं आहे, कोणीतरी सांगतोय 29 तारखेला पाऊस शेवटचा आहे आणि लगेच मला कमेंट येतं की तुम्ही शेवटला 29 पाऊस म्हणला. अरे बाबा, तोडकर आणि इतरांमध्ये थोडा फरक आहे, तो फरक समजून घ्या. ठीक आहे, जे होणार आहे ते ठामपणे त्याच शब्दामध्ये सांगतो की मोठा असेल तर मोठाच, कमी असेल तर कमी, जास्त ठिकाणी असेल तर जास्त, टक्केवारीनुसार असेल तर टक्केवारीनुसार, असे आपले शब्द असतात.
हो सर, नक्की.
अजूनही तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण ह्या गोष्टीमध्ये जरी नवीन असलो, 2 वर्षामध्ये जरी आपण हे काम करत असलो, पण अनुभव एवढा दांडगा करून घेतलेला आहे ना, तुमच्या पिकांना काय कसं नियोजन करायचं हे नियोजन सुद्धा सांगितलं जातंय.
हां सर, आणि मी देखील अनेक हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेतो आहे आणि आज सकाळी देखील व्हिडिओ टाकलेला आहे सर मी रेकॉर्डिंगचा. तर नक्कीच त्या व्हिडिओमध्ये अगोदर सांगण्यात आलेलं होतं, अगोदरची जी रेकॉर्डिंग घेतली तर त्यामध्ये सांगितलं होतं की 2 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होणार आणि आजचा जो अंदाज घेतला आहे तर तो अंदाज तुमच्यासारखा आलेला आहे आज. तर आज म्हणतात की पुन्हा 6 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होणार, 5 नोव्हेंबरपर्यंत असंच वातावरण राहणार. आणि त्या व्हिडिओमध्ये कमेंट देखील आलेली की तुम्ही अगोदर सांगितलं होतं की आज शेवटचा पाऊस आहे आणि 2 नोव्हेंबरपासून थंडीला सुरुवात होणार आहे आणि आता म्हणताय 6 नोव्हेंबरला. तर अशी कमेंट आलेली आहे सर. आणि मी म्हणजे सर्व हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेत असतो, परंतु आतापर्यंत जेही मला योग्य वाटते, मी तोडकर सरांचा फॅन आहे आणि त्यांच्यावर खूप विश्वास ठेवतो आणि माझ्या शेतीचं देखील नियोजन करतो. मी सर्व हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग जरी देत असतो, परंतु तरी मला तोडकर सर हे माझे आवडते आहे, मी ते स्पष्टपणे सांगतो.
चालेल, जय शिवराय दादा.
हो सर, जय शिवराय, धन्यवाद.